नमस्कार मित्रांनो, तर आज जरा काल बघितला चल कालचा व्हिडिओ तुम्ही, ती <laughs> नालासाठी घोडा घ्यायचा, मग ते पवायसाठी विषय घेतलाय ती ड्रेस बायकोला कवा नव्हतं, मग कसं तर तोंड कसं तर बघितलं असेल तुम्ही, तोंड कसं केलं होतं वाकडं तिकडं, म्हणजे असं बायकांचं लगेच असतो रोसायचं फोगायचं, म्हणून ती घेतला तर अशी खुश झाली. ए बायको नटली का नाही अजून? आता बघा अजून किती नटून तास सकाळ तास सांगितलाय. गाबाळच गाबाळच घेतलं बघा ह्याने भरून. आता हो बाई कसा ड्रेस घातला ना आईला हवा चांगली हवा.
कसं दिसती मी?
दोन जुना टी शर्ट घातला मी आपला असाच, मला नाही तसलं लय आवडत.
लग्न झाल्यापासून आता ड्रेस घेतलाय आणि म्हणते ते मग
आता घेतला 20 वर्षात, ती खुशच झाली आज.
मग
बरं मग कुठं जायचंय?
जायचंय रानात जायचं, आंब जांभळं पवून बिवून यायचं मस्त.
होय
मला काय पवायला येत नाही पण निमार्द येत आहे, पण वरनं ढकलू बिकलून देऊ नका, तुम्हाला सांगते मी.
हां, <laughs> अर्धी पवाय शिकवली पहिलं, पण आता अर्धी शिकवायची. टाकतो एकदा पाणी असं हिरीतनं बाहेरच सगळं उडी टाकल्या टाकल्या दहान देस ना मसर कशी पडते ते पाव तसं.
लय शहाणा हो तुम्ही.
पळायलाच वीर गेली एका झटक्यात.
चला बा,
तर चला ए चला ए पोरांनो, झालं का तुमचं?
आमचं कवा झालंय, तुम्हीच व्हायला यायचं.
पिशवी भरून घेतली चला.
होय बरं चला मग निघूया रानात.
हा,
आपल्या मित्राच्या विहिरीत पाणी आहे भरपूर, मग तिकडे तुम्हाला पवाय नेतो. आपला गरिबाचा स्विमिंग टँक म्हणून आपलं त्यात पवाय जायचं. हा हां
हा,
तसल्या स्विमिंग टँकला मजा नसते, पण ह्या स्विमिंग टँकला मजा आहे बघा तुम्ही.
हां, मग
लय मजा असते.
हा,
तेच की त्या स्विमिंग टँकमध्ये कसं आहे वेगळं पाणी, ते सगळं सिमेंटमध्ये, इथं कसं विहीर.
विहीर
चला ओरिजिनल, चला स्विमिंग टँक आपला.
ओरिजिनल.
आपला.
चला तर चला आता निम्या वाटत आलोय आम्ही.
आणि इथं
स्विमिंग टँक जवळ आलेला आहे आपला.
हा,
कशाचा स्विमिंग टँक आणलंय आम्हाला न.
एक आता 5 मिनिटाच्या अंतरावर राहिले. तर चला उन्हाळ्याची मजा घ्यायची होती, उन्हाळा संपत आला तर ही वैतागली माझ्या, सुट्टी
पण ते झालं खरं.
मग तुम्ही नेनाच आम्हाला कुठं तर.
घ्या सुट्टी घ्या म्हणून आज चालू आहे आपण पवायला. तर चला स्विमिंग टँक आपला आलाय जवळ, तर आपण जाऊया पवायला.
ओ ओ इकडे बघा बघा की, इकडे बघा की झाड बघा की दाखवा की, हो का बघा हो का किती लागलंय, हो का हो का ती बोकर कोकर कोकर कोकर.
हा मग काय बघायचंय? लगा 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 लगा, हे झाड बघितलं का काय लागलंय? बोकरीचं झाड आहे, कोकर नाही बोकरीचं झाड आहे ते, बोकर बोकर म्हणते त्याला, बोकर.
त्यांना काय माहिती बोकर का कोकर आहे ती,
हा कोकर, बोकरीचं झाड आहे मोठं मोठं. आता इथनं चालू आहे ना, मग चला जाऊया.
किती मोठं आहे.
हा चला.
हम्म.
हो का मला घाऊ
ए अरे पवाय जायचं का नाही?
जायचंय की.
का पण जाबळत खात बसलाय, जायचं ना?
हा.
आता हे बारकाई डबड्यान पोहतोय. आता हे हे आहे, ही पण आहे, आता किटलीच बांधतो नाही तर ते टाकून हिरीत, हिरीतलं पाणी बाहेरच, कारण मसरावीन जड आहे ती.
तुझी कपडे किती मोठी आहे?
हां बघा तिने उडी टाकल्या हिरीतलं पाणी निम बाहेर.
चला
हा हिरीन को टाकते वरनं खूपशा मारते, उड्या टाकते.
होय रेंकू सारखी मी मारती, मला वाचवा फक्त.
हा लय बुडल्या, वाचवा वाचवत म्हणजे वाचवतोच. चल हां हां टमाटे, हां चला टमाटे आणायचे त्यात वाटतं तिकडून राहणार नाही.
मग बाटली किती याची? टमाटे.
ए चला पोरानो, हाय का? हा रेखात आहे त्या. हां कॉमेडी. ए कॉमेडी पिलं धरणा बारकी अजून. तर चला विहिरीवर पवायला, स्विमिंग टँक आमचा.
आणि हाय छत्र्या कशाला घेऊन चाललोय आपण इथे?
चला
आता दोरा माग
तर चला बघा ही मंडळी अशी राना रानाने काढली या पळवत उन्हात आणायचं म्हणजे उन्हातच पवाय माझी असती, त्यामुळं आणलंय असं. तर चला एका मागं एक एका मागं एक आली ती अशी.
उन्हात नाही ते झाड अशी झाड धकलेली आहे.
शी, आपण गेलतो आहे का? म्हणल्यावर.
हा बघा, ही पवायची तयारी. त्या बारक्याला बांधतो की.
एक दावा राहू द्या, हीच बारा बांध बारकच बांधा की.
कमर बारकच बांध ह्याला बारक्याला.
हा.
त्याला वरनं टाकून द्यायला येत ना.
हा.
घेतलं ते बसेल झाड मार कोणी तर खाली. काय रे, लेकराचंच करायला लागलाय रे.
नाही, आता जरा एक नंबर पवा शिकवतात.
लेकरू आहे आधी.
मग लेकरू.
चॅप्टर आहे घेऊ.
शिकलोय की.
वा, शिकलोय म्हणतोय.
शिकला की पवाय.
शिकलो म्हणतोय या.
त्या खाली नेऊन सोडाय पाण्यात बघा अजून.
जास्त डबड बांध म्हणजे का नाही, उड्या टाकली तर वर येते ती बघा अशी.
हं.
ऐसा.
या माझं सारं अंग.
जावं घ्या, जावं खाली मला.
कोणाला
हा, तुला दाव.
असं लागतं दाखवायचं
वाढायचं दावा टाकली.
वाढायचं काय?
हा, असं वडायचं जर.
कशाला बांधायची किटली तुला? तुला किटली कशाला बांधायची या?
मी त्यातले ते तशी करणार नाही, जावं खाली घ्या आपलं. मला जरा हे करायला येतंय, मग वडायला येतंय नुसतं टाकून.
हा, वाढायचे नसतं त्याला. मी आहे मस्तपैकी आता बाकी शिकलेलं.
तुम्ही हाय म्हणूनच घे.
आतमध्ये.
हा,
असं बुडवते तर खाली डुबक डुबक केलं मला.
आपल्याकडे तसं असते, पवाय शिकवायचं म्हणलं तसं असतं.
नका, खाली घ्या, खाली खाली घ्या.
काय खाली घ्यायची
मी लगेच नसते बांधत.
हा बाई, लेकरा दाव. चल चल खाली चल.
म्हटलं की नाही बांधा.
पप्पा, आम्ही नाही राहू दे.
हं.
थांबा थांबा, हळूहळू जायचं.
ठीक आहे, पायपीला धर.
चला.
चला घेऊ की.
चला खाली घ्या. औ औ, उडी टाक. <laughs> बुडवायचं मम्मीला अजून.
मम्मी, हळू.
लय शाना आहे तो. चपल्या ठेवायचं.
आपल्यावर घ्या.
चप्पल वर जाते की.
चला, हळूहळू इथनं उतरायचं जरा तिकडं पायऱ्याचं.
चला
पायऱ्या जरा सपाचं आहे, तिकडून काहीतरी घोटाळा झाला पायऱ्याचा जरा गचपणा इकडून, पण मस्त आहे बाबा पाणी.
सपाट नियोजन बघायचं. हा.
या चला.
आतमध्ये चला, निळसर पाण्या, निळसर.
निळसर पाणी आहे, मस्त स्विमिंग टँक आपला
चला.
चला.
गरगरचा सामान्य
हं, हं.
बंट्या खाली गेला असता बरं झाला सारं.
रे हळूहळू. ए,
चला चला चला.
असं
थांब थांब.
ए, चला खाली चला. ए, चल तू हळू चल.
चला, कशी यायला लागली लाईनीत बघा खाली.
अरे बाबा घे.
आ.
खाली आलं पोचून.
बायको दमानी, बायको बायको
हाव. दमू दमू येते मी, तुम्ही जावा खाली.
चल की बाई.
काय.
हे हळू.
हा, चल की मम्मी.
हा. हो का, कशी येते हो. हो का, <laughs> हो का,
अरे पाणी इथं होय.
हो का, कशी आली.
भीती वाटणार की आता.
तुम्ही जावा, तुम्ही जावा, मला माहिती आहे तुम्ही काय करणार आहे त्या.
चल पाडीशी, तुला काय सुद्धा करत नाही, चल ये.
नाही नाही, काय करत, चल. काय सुद्धा करत नाही.
ये चल. होगी होगी बाई, होक वीर होक होक, मस्त बाई, हो का.
चला, सपाय खाली काय सपाय इकडं
हा हा, सब काय.
थांबा थांबा थांबा.
काय अडचण नाही हो.
इकडे अंगाला, इकडे इकडे.
कसं आहे आंबा
आंब पण पडले ते या.
हा, कशी होक पाणी, होक होक मम्मी होक.
पडले विहीर, आंबा पण आहे. कसं आहे पाणी दाखवा.
हा, हो का.
हा, विहीर बघा, मोठीच्या मोठी विहीर आहे, 50 बाय 50ची असेल मोठी.
हा, तर चला, मारा उड्या.
हा.
मार, चल चल.
डायरेक्ट ए बंट्या उघड दे.
हा, चला ए पोरांनो, टाका उड्या. हा, एक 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 टाका.
हा. ए, टाका उड्या, उड्या टाका.
तने टाक, चल तने
हे हा, टाका.
हा, टाका.
तने चल व्हिडिओ, होक होक होक.
हा, टाक टाकली रिंकून उडी टाकली.
हो गेली होक.
चला, आता आमची तनी उडी टाकते बघूया. हो का, हे. उय्या.
तनियाला येतो ना पवायला नीट आणि.
जरी चला,
येतंय यार.
नाही.
आता मी एक छलांग मारतो वरनं, तिकडून तिकडून घ्या.
येतंय, येतंय यार.
हं. टाका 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 टाका.
अय्यो.
गेलं फादर खाली.
आ, कसं मस्त वाटतं, गार पाणी आहे बघा मित्रांनो. ए, तुम्हाला इकडे या. कसा डोकं हाणतोय बघा हे.
हो येतो मम्मी, उतर उतर
हा, चला चला.
चल तू, तू जा, तू जा.
उतर खाली उतर.
तू उडी मार की मी घेते.
उतर खाली चल, मी पण आहे ना.
नको नग.
जा तू, उतर खाली तर. उतर खाली मम्मी, उतर खाली चल.
इकडं आणखी. वाढत ना. हो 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 हो.
होय, पाण्यात उडी टाकतोय.
ए रिंकू, टाक टाक. हो हो.
उई, हो. कशी टाकली अशी? पहिले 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 पाय पाय जा, पाय पाय जा तने.
हा हा हा, जा.
फुल एन्जॉय. चला इकडून ये की जरा.
लय मोठं सप आहे.
मग इकडून ये रे. हा योगी थांबा थांबा, ते टाकते उडी कमी आमची.
हो हो हो.
चला आता बायकोला हिरीत टाकतो.
होय, मी इतक्या लांब येत नसते बर का.
आता बाबा फेकतो हिरीत.
हा, नाही बाबा, इतक्या लांब बाबा नाही मी एवढं ही होणार.
लांब नाही, लांब नाही, इथले इथं
हा, इथले इथं. हा, इथले इथं.
इकडे नाही, इकडे इकडे हित ना शांत. चल टाक उडी.
उडी.
ए व्हिडिओ घे म्हणते, चल. हे घे ओढणी काढून, नाहीतर थांब दुसरं कापड आणून ओढणी धराय.
नाही काय. हा
दुसरा नाही नको काहीतरी धर पुसायला. टावेल एखादा आणा नको, टावेल आणा, टावेल टावेल नको ती नको, तिला घेऊ ओढणी.
हा
नाही, हे पुसायला घेऊ.
मला धरायचं नाही,
टाका आता हिला.
तिथं तिथं जाते की नाही इथं थांबा.
तिथं जा, तिथंच तिथं जा, तिथं तिथं सप आहे.
इथं इथं.
हा, चल.
अगं इथं सपा पडशील, सपा पडशील.
हा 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 चल.
अगं इकडे ये की पुढं. ये इथं सप आहे.
अशी पावाशी पाहिजे बघा सगळे.
ओढणी राहिली तिची तिकडं. आयो पप्पा, बेलकोंडी पण आली या, बेलकोंडी पण आली पोहायला.
कसं वाटलं?
कसं वाटलं मम्मी, कसं वाटलं?
एवढं एवढं
असं ढकलून देत नसतं की.
पवाशी पाय माझ्याकडे चित्र असली.
चला मग पोहून घ्या तेवढं. चला
चला
चला, हा जावा.
तुम्ही बुडवताय.
चल. हॅलो आता हॅलो आता हॅलो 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 येत आहे. हॅलो बाबा हॅलो हॅलो
येताय येताय येताय. हा हॅलो, हा ये ये.
येत येत.
ही लय भिली इकडं आणि बार.
आली आली, ही लय पळाली. हा कशी पावा शिकवली, अर्धी आता झाली, अजून एक दोन हे शिकतीच बघा लगी.
हा, लय
आणखी काय होतं या?
भीती भीती इकडे तिथे काय तसं पाय तिथे
अगं इथं सपा पडशील का मम्मी?
थोडं थोडं जा की.
इकडं हो.
हा वर वर चल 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 चल
थांबा, मागं, मागं, मी तुम्ही जावा.
माझी चल चल चल.
ढकलीला पुढं उभं राहते हो.
आहे का उभा राहा, तसं उभा राहा. पडशील वाट. इकडे इकडे इकडे.
अगं ती पाय बापली नाही. थांबा, दोरी दोरी, दोरी.
धर, धर रे. हा ये इकडे. कसं आहे?
आता कसं पावलीसारखं वाटतंय माणसासारखं.
जा वर नाही, हा जा. ते झाडा पाहिजे, झाडा पाहिजे.
हा पाय पाय अलीकडे पलीकडे उडी टाका.
मी तुमच्या मागे येतो. जाय मोर. हा देवळ तने.
पाला पडले पण पाच नंबर आहे. हा आता ह्या दोघी उड्या टाकते बघा, लांब लांब टाका.
तने टाक तू तू.
टाका तुमच्या आधी, तू टाका.
संपत टाका.
टाका. हा, टाक.
नसताय बुडा टाक आता.
टाक टाक, चल पडी ना.
टाक आता, ह्याची पण भीती गेली बघा. हा. शिकली बघा आता हे लांब आपण कडालाच पळत होती. आता पवा शिकली बघा. हा, तेव्हा ते बारकामध्ये लावलाय त्याला पण आता डबडं काढून टाकायचा एकदा पवायला.
हा.
हा ये रे, चल ये माझ्यापाशी, इथं नाही यायचं.
कायच काय नाही होत नाही.
डबडं बांधलं, टाका उडी वरनं.
आता डबडं बांधलंय बघा, वर जाते बघूया. तिकडे तिकडे तिकडे, हा तिकडे. तसं नसते.
टाक नाही तर रिंकड कर.
पडकी मखरावून. आता बुडत नाही बघा, आता पाण्यात गेले डबडं.
सगळे इथं कोपऱ्या कोपऱ्याला बसली ती, आतमध्ये गेली ती. चला मी पण आले, थांबा.
आली बघा.
डबड काढा किती जाता बघला तिथनं.
थांब, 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 थांब. चल चल काय ते डबडं सोडलं की चल. सोडलं, चल. चल चल.
तुला बी घेईल मग मी आत पडून राहू दे. ए तुझं काय रे तिथं?
संपला का?
हा.
गार पाणी कसं वाटतंय?
हा, गार बार वाटतंय हा? आणि मला बुडत आहे मध्ये नेऊन खाली.
हा, आणि आवाज कसा आहे?
हा हैया. हा. चला, कुणा कुणाला पवा येत नाही, कुणा कुणाला येत इथं, कारण हिला येत नाही, डबड बांधलं ह्या बारक्याला येत नाही, मला पण येत नाही, पण मला तसंच बळजबरीने उचलून फेकते ती या.
पवा शिकवायला लागलो.
पण पवाय शिकवायला लागले ते या. थोडी भीती वाटती पहिल्यांदा, पण भारी वाटतंय पाण्यात पडल्यावर.
हा,
तर चला करायला लागले ते. असं करू नका, पड चाल खाली. चला मारा मारा मारा, खुपशी मारा. हा हा, मारा मारा.
वर जातोय बघा. ह्याच्यात वर निघतोय बघा, तिथं वर.
हा हो बघ हो बघ.
कसं आहे? बघ अशी दंगा मस्ती तो पांड्या जोरात लागते का नाही का?
काय?
कसं आहे?
सगळ्यांनी मारा म्हणजे ती होती येडी.
रडले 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 बघा, रडले बघा.
आपला मित्र नवीनच आलाय बघा तिकडून, उशीर झाला शेवट शेवट पण एक नंबर उडी टाकतोय बघा. ए टाक रे पेले उड्या दाखव. हा हो कसा उडी टाकतोय हाय का? हा <laughs> शेवटला आलाय पण कसा पवतोय. हा शिकवलाय त्याला गेल्या वर्षी. नाक धरतोय मधनं हळूहळू घुसून येतोय. हो का निघाला. आणि हो का हे पिल्याचा भाव आहे बारका, कडनं बघतोय उड्या मारतोय बघतोय. टाळे वाजव. हा कसा आहे? हा हे त्याचा भाव आहे बघायला आलाय, कसा पवतोय भावाला. हा हा बरं याला कोपशी खायची एकदा बघूया कोपशी कसा मारतोय. हो कसली असली कोपशी आहे बरं बेडकावणी. हा काय कोपशी लागा मारतोय, सुरंगाशी आत गेली पाहिजे, तू मारतोय बेडकावणी उडी. बरं चला आता शेवटचा एक राऊंड होईल आणि आता जेवाय जायचं आहे बरं का पुरीनो. हा पुरी हो पुरीनो आता शेवटचा राऊंड आहे, भुका लागल्या सगळ्याला. हो इकडे बघ, हाय ही बार काय बरं का, त्याला नाही पावायचं अजून आता पुढल्या वर्षी याला. हो शेवटचा राऊंड आहे बघा पोरांनो आता. हो हा पास करताय का नाही आता सकाळपासून? भुका लागले का नाही? भुका लागले का? या 2 तासांना हिरीनं बाहेर निघू दिलं नाही बघा. शिकवलीच पवून काढली, 2-4 राहिले तेवढी खंगळून. आज एक बारकं राहिलं बेतय जरा, आता पुढल्या मंगळवारीच. हो हा चला निघा बाहेर, एक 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 चला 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 बाहेर. ए मजा आली ना? तर चला पोहून आले की हावऱ्यावर आंब्यावरच पडली बघ खायला. आता पाड पडल्या पडले खायला लागली.
पाड गावला मला.
पाड गावला आंब्याला.
आणि रानातल्या रानात भारी वाटतंय असं.
विहिरीत आले बरं दमले बरं चल चला कपडे बदला आता. नाही हो नको कपडे बदलू दे आता. चला पोहून दमले ती सगळी. आता जेवाय आता रानात आलोय इकडे त्यांच्या इथं. आता जेवण केलंय बा, एक नंबर बेसन केलंय, आंबा चटणी आणली, कुठं काय आणलंय, काय काय केलंय, भाकऱ्या केले ते लय कालवा पोरांचा भाजी अजून काय मसाला भात केलाय.
लय काय काय इकडे मसाला
आता नुसतं पोहून आलोय दमलोय आता बाहेर वाढायचं बघा काय ठेवणार पातेल्यात. पातेल्यात काय ठेवू नका, सगळं मोकळं करून टाका. बघा, हे बारका पण आलाय जेवाय इकडे. हो हे दोस्त आपला हो, आहे का?
बैल आहे.
चपाती देऊ रे, पोरा.
हा
चपाती देऊ, भाकरी देऊ.
तिन्ही बी द्या. हा सगळं मिक्स द्या. हा एक एक वर सगळे मिक्स द्या. पावलाय म्हणले. हा त्याला शेंगा द्या आधी महत्वाचं.
त्याला शेंगा देऊ दे.
हा पाणी गेले पोटात, काढा देऊ उद्याच्याला त्याचं पाणी. आता मोटर आणणार आहे मी उद्या नवीन जाऊन. हो त्याच्या पोटात गेले पावताना पाणी काय आता मोटर आणतो हो उद्या काय बरं का. अकलूजला जाऊन 200 मोटर आणतो, तो एक पोटात पाणी गेले तेवढं बाहेर काढतो बरं का. लाईट येऊ द्या. हा चालतं, ओके. हा असं हा पाईप टाकतो, पाईप टाकून काढून घेऊ, काय अडचण नाही.
तुम्हाला पण घ्या की.
बाबा.
तर चला कसं वाटलं बेत बघा आमचा रानातला. पाहून झाल्यावर पाहून आल्यावर गावाकडचा.
हा.
तर चला ओके.